बदलापुरात एका बॉडीगार्डने दुसऱ्या बॉडीगार्डची बंदूक चोरल्याची घटना घडली. हे दोघेही शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रेंचे बॉडीगार्ड असून आपसातील वादामुळे हा प्रकार केल्याची कबुली आरोपी बॉडीगार्डनं दिली आहे. बदलापूरचे शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रेंकडे जजलाल बुंदल पांडे आणि कृष्णप्रसाद तिवारी हे दोघेही खासगी बॉडीगार्ड म्हणून काम करतात. या दोघांकडेही परवाना असलेल्या बंदुका आहेत. यापैकी कृष्णाप्रसाद तिवारी हा चौदा मार्च रोजी होळीच्या दिवशी ड्युटी संपवून वामन म्हात्रेंच्या एरंजाड येथील फार्म हाऊसवर आराम करत होता. यावेळी त्याची आठ काडतुसं असलेली पिस्टल उशीखाली ठेवली होती. तो काही वेळानं उठून अंघोळीला गेला, मात्र आल्यानंतर त्याला त्याची पिस्टल आणि मोबाईल गहाळ असल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी badlapur पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाच्या तपासात पोलिसांनी म्हात्रेंचा दुसरा बॉडीगार्ड जजलाल पांडे याच्यावर संशय असल्यानं त्यांनी पांडेला ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने आपणच तिवारी याला अडचणीत आणण्यासाठी त्याची बंदूक आणि मोबाईल लपवल्याची कबुली दिली. या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून कृष्णप्रसाद तिवारी याची पिस्टल, चार काडतुसं, मोबाईल तसंच स्वतः आरोपी पांडे याची रिव्हॉल्व्हर, आठ जिवंत काडतुसं, सात रिकाम्या पुंगळ्या आणि मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.